नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचा थंबनेल बघितला असेल की अर्थात जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये मालामाल करणारी जी दोनच पिकं आहे, अर्थात एकरी 2 ते 3 लाख रुपये उत्पादन कशा पद्धतीने देतील ते निश्चितच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर निश्चितच या ठिकाणी पहिलं पीक असेल तर निश्चितच पहिलं पीक असेल आपलं कलिंगड लागवड, ते पण आपण डबल पीक या ठिकाणी आंतरपीक सुद्धा म्हणू शकतो. कलिंगड लागवड करत असताना या ठिकाणी मार्केटमध्ये चालणाऱ्या ज्या व्हरायटी आहे, ज्या वाण आहेत त्यांचं लागवड करत आहे. बऱ्याचशा जवळजवळ या ठिकाणी मार्केटमध्ये आउटडोअर सीडचं कलिंगड या ठिकाणी लावलं जाते किंवा काळ्या पाठीचं जे म्हणतो आपण ते सुद्धा या ठिकाणी ते कलिंगड या ठिकाणी लावलं जाते. लागवड करत असताना हुंडीच्या दोन हुंड्यांच्या मध्ये या ठिकाणी एक मिरचीचं रोप सुद्धा तुम्ही आपण लावू शकता. म्हणजे 2.5 महिन्यामध्ये कलिंगड निघेल, तिथून पुढे मिरचीचं हार्वेस्टिंग या ठिकाणी चालू होईल. ते असं दुहेरी उत्पादन आपण या ठिकाणी कलिंगडच्या माध्यमातून घेऊ शकतो. या ठिकाणी कलिंगडला साधारणपणे 2.5 महिन्याचं पीक आहे, पाण्याचा माल आहे, चांगल्या पद्धतीने उत्पादन देणारं पीक आहे आणि वजनदार आहे. कमीत कमी या ठिकाणी कमीत कमी 10 ते 12 रुपये जरी माल बाजारभाव मिळाला तर निश्चितच शेतकऱ्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पैसे मिळणार आहे. त्याचबरोबर एकरी साधारणपणे 18 ते 22 टनापर्यंत या ठिकाणी उत्पादन मिळत असं. जवळजवळ या ठिकाणी आपण 10 रुपये जरी किलो धरला तरी 1,80,000 ते 2,20,000पर्यंत या ठिकाणी आपल्याला उत्पादन मिळणार आहे. थोडाफार खर्च या ठिकाणी आपल्याला कमी जास्त हा होणार आहे, कारण या ठिकाणी फळमाशीचा प्रादुर्भाव असेल, लाल कोळीचा प्रादुर्भाव आहे, विल्टिंग आहे, येणारे भुरीचा प्रादुर्भाव असेल, ते सगळे वेळच्या वेळी स्प्रे दिलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता किंवा त्या ॲप्लिकेशननुसार आपण या ठिकाणी करू शकता. हे झालं कलिंगडचं पहिलं पीक. दुसरं पीक असेल तर या ठिकाणी असेल तर खरबूज लागवड, अर्थात खरबूजसुद्धा त्याच पद्धतीमध्ये आहे, सेम आहे, सेम सिच्युएशन आहे, सेम प्रॉडक्टसुद्धा आहे, फक्त जे पीक आहे हे वेगळं आहे. एक येतं आहे गोड, एक आहे कलिंगड आणि दुसरं येतं आहे खरबूज. अर्थात ते गोल पीक येतं आणि कलिंगड येतं लांब पीकमध्ये आहे. दोन्ही पण सेम सिच्युएशनमध्येच आहे, दोन्ही दोघांना पण सेम शेड्यूल आहे. जवळच्या आपल्या असणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी बाजारभाव चांगले मिळतात. कलिंगडपेक्षा खरबुजाला बाजारभाव जवळजवळ 25 ते 30 रुपये प्रति किलो याप्रमाणे बाजारभाव मिळतो आणि कलिंगडाला या ठिकाणी 8 ते 10 रुपये, 12 रुपये, 15 रुपयापर्यंत बाजारभाव मिळतात. फक्त खरबूजची साईज आहे ही साधारणपणे छोटी 1 किलो 1.5 किलोपर्यंत राहते, पण कलिंगडाची साईज ही फार 1 किलोपासून तर 5 किलोपर्यंत सुद्धा मार्केटमध्ये बघायला मिळते. हाच फरक आहे, फक्त साईजमध्ये फरक आहे. बाजारभावसुद्धा खरबूज लहान आहे पण बाजारभाव हा हाय आहे आणि कलिंगड मोठा आहे तर बाजारभाव कमी आहे. दोघांचे उत्पादन जवळजवळ सारख्याच पद्धतीमध्ये आहे. रेटचे तफावत जर बघितले तर दोन्ही पण उत्पादन आपल्याला शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने कमवून देणार आहे. तर निश्चितच हे दोन पिकं आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मालामाल करून देणार आहे. तर निश्चितच जे कोणी आपले शेतकरी बांधव असेल त्यांनी करणारे इच्छुक असाल तर निश्चित त्यांनी आपली ही दोन पिकं करू शकता आणि शेतकऱ्याला मालामाल होण्याची ही संधी आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करतो. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.